मागील 7 वर्षांपासून YEVADA ग्रामपंचायत येथे कार्यरत असलेले कुलदीप भालतडकर यांनी 20 जूनपासून ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. ग्रामपंचायत YEVADA येथे शिपाई पदावर कायम करण्याबाबत ग्रामसभा ठराव, मासिक सभा ठराव आणि वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नसल्याचे कुलदीपकडून सांगण्यात येत आहे. ग्रामपंचायत प्रशासन जोपर्यंत ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत माझे आंदोलन सुरूच राहील असे आंदोलनकर्त्याकडून सांगण्यात आले.
मी कुलदीप प्रल्हादराव भालतडक, YEVADA येथील रहिवासी असून गेल्या 7 वर्षापासून ग्रामपंचायतवर कार्यरत आहो. याच्या अगोदर माझे वडील होते, ते त्यांची ड्युटीवरच हे झाली, ड्युटीवरच मरण पावले ते. त्यानंतर मी इथे लागलो. 7 वर्षापासून मला अजून कामावर नियुक्त करण्यात नाही, म्हणजे परमनंट नियुक्त करण्यात नाही आले, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन यांचे समजा आता यांचं म्हणणं आता येईपर्यंत.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevada.